नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक कसा निवडावा यासाठी स्कॅनर तयार करीत आहोत. स्विंगसाठी स्टॉक निवडताना तो स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग असावा. मग कोणत्या गोष्टी त्यामध्ये आल्या पाहिजेत? मार्केट कॅप आली पाहिजे, net profit, R O C, R O E, debt to equity, pledge percentage, sales growth, profit growth या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या पाहिजे. अशा पद्धतीने स्कॅनर तयार करून आपण फंडामेंटली स्ट्रॉंग असे स्टॉक काढू शकतो. यासाठी आपण स्क्रीनर इन या वेबसाईटवर जाऊया. फंडामेंटली स्टॉक स्ट्रॉंग मिळाल्यानंतर त्या स्टॉकचे टेक्निकल पाहणे आवश्यक आहे. टेक्निकली तो स्टॉक सपोर्टला आहे का आणि तिथून रिव्हर्स होऊन अप ट्रेंडला येत आहे का हे पाहिले पाहिजे. त्यासाठी मी चार्टिंग या वेबसाईटवर एक स्कॅनर तयार केले आहे. ते जर पाहिले तर तुम्हाला सपोर्टला असणारे स्टॉक मिळतील. तर सुरुवातीला आपण फंडामेंटली स्ट्रॉंग असे स्टॉक काढूया. चला तर पाहूया. बघा, कोणती वेबसाईट सांगितली? स्क्रीनर इन ही वेबसाईट सांगितली. या स्क्रीनर इन वेबसाईटवर या ठिकाणी स्क्रीनर दिसत आहे. या स्क्रीनरवर क्लिक करायचं. त्यानंतर क्रिएट न्यू स्क्रीन या ठिकाणी क्लिक करायचं आणि समोर दिसत आहे या ठिकाणी आपण आपल्या अटी ज्या आहेत त्या अटी आपण त्या ठिकाणी टाकूया, कारण फंडामेंटली स्ट्रॉंग आपल्याला स्टॉक काढायचे आहेत. पहिला आपली अट आहे मार्केट कॅप हे पाच हजारपेक्षा म्हणजे पाच हजार करोडपेक्षा जास्त असावे. मार्केट कॅपिटलायझेशन हे आलं. त्यानंतर या ठिकाणी स्पेस द्यायचा. किती घ्यायचा? ग्रेटर दॅन, ग्रेटर दॅनचं चिन्ह टाकायचं, स्पेस द्यायचा आणि पाच हजार करोड, पाच हजार करोड, दोन तीन, स्पेस द्यायचा आणि अँड कॅपिटलमध्ये अँड टाकायचा, अँड कॅपिटलमध्ये टाकायचा आणि आपोआप कर्सर मग पुढच्या लाईनीवर येतं. मार्केट कॅपिटलायझेशन ग्रेटर दॅन पाच हजार करोड. दुसरी अट आहे आपली नेट प्रॉफिट जो आहे तो पाचशे कोटीपेक्षा जास्त असावा. नेट प्रॉफिट बघा, नेट प्रॉफिट आलेला आहे.
किती पाहिजे नेट प्रॉफिट? ग्रेटर दॅन पाचशे कोटी. तुम्ही या ठिकाणी तीनशे कोटी पण घेऊ शकता, तर पाचशे कोटीपेक्षा जास्त असावे. आणि त्यानंतर स्पेस द्यायचा आणि कॅपिटल एंड अँड कर्सर बघा पुढच्या लाईनीमध्ये आलं. यानंतर आर ओ सी घ्यायचं आहे आपल्याला, R O C E return on capital employed आलं. त्यानंतर या ठिकाणी कर्सर घ्यायचा, किती? ग्रेटर दॅन तीस पाहिजे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड किती पाहिजे? ग्रेटर दॅन तीस, तीसपेक्षा जास्त असावे. स्पेस द्यायचा, कॅपिटल एंड अँड आणि पुढचं. आता आर ओ ई घेऊया, R return on equity. Return on equity किती पाहिजे? ग्रेटर दॅन पंधरा, पंधरापेक्षा जास्त असावं, पंधरापेक्षा जास्त असावं. स्पेस द्यायचा, अँड करायचा, अँड कर्सर पुढच्या लाईनीत. त्यानंतर debit to equity, debit to equity म्हणजे कर्ज. कर्जाचं प्रमाण किती असावं? लेस दॅन, लेस दॅनचं चिन्ह टाकायचं, कर्सर म्हणजे पेस द्यायचा. त्यानंतर शून्य पॉईंट पंचवीस असावं, शून्य पॉईंट पंचवीस एवढा डेबिट टू इक्विटी असावं, म्हणजे एवढंच कर्ज असावं. स्पेस द्यायचा, capital end end capital cursor आलं. पुढचं आहे प्लेज पर्सेंटेज. प्लेज पर्सेंटेज म्हणजे प्रमोटरांनी आपले शेअर किती टक्के गहाण ठेवलेले आहेत, किती पाहिजे? लेस दॅन दहा, दहा टक्के पाहिजे. अँड अँड आणि सेल्स ग्रोथ घ्यायचा आपल्याला तीन वर्षाचा सेल्स ग्रोथ. सेल्स ग्रोथ बघा दिलाय, सेल्स ग्रोथ तीन इयर्सचा किती पाहिजे?
greater than पंधरा पाहिजे. तीन वर्षाचा, तुम्ही पाच वर्षाचा पण घेऊ शकता. मी तीन वर्षाचा घेतला आहे. ग्रेटर दॅन सेल्स ग्रोथ तीन वर्षाचा ग्रेटर दॅन पंधरा पंधरा टक्के स्पेस अँड अँड त्यानंतर profit growth profit growth profit growth तीन इयर्सचा घ्यायचा, तुम्ही पाच वर्षाचा पण घेऊ शकता. ग्रेटर दॅन किती? हा पण पंधरा घ्यायचा, पंधरा घ्यायचा. झाला. या आपल्या सगळ्या आपण अटी टाकल्या त्या ठिकाणी स्कॅनरसाठी आणि रन दिस क्वेरी करायचा. रन दिस क्वेरी केल्यानंतर तुमच्यासमोर बघा चोवीस स्टॉकची यादी आलेली आहे. Nestle, Coal India, I I R C T C, Motherson wiring, C G power, Page industry, Mazagon dock अशा एकूण चोवीस स्टॉक आलेले आहेत जे की फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. त्यातील बघा पहिला मी नेस्ले काढते. बघा बघा मार्केट कॅप आहे दोन लाख चाळीस हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये आहे. पी आहे एकसष्ट पॉईंट चार आहे. आर ओ सी बघा, आर ओ सी सा एकशे एकोणसत्तर आहे आर ओ सी आणि आर ओ ई किती आहे? एकशे पस्तीस आहे आर ओ ई. तर अशा पद्धतीने किती स्ट्रॉंग हा स्टॉक आहे. त्यानंतर बघा पुढचा स्टॉक कोल इंडिया दिलेला आहे. कोल इंडिया बघा दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे चौतीस कोटी रुपये एवढा मार्केट कॅप आहे. आर ओ सी बघा पासष्ट पॉईंट एक आहे. आर ओ ई त्रेपन्न पॉईंट चार आहे. प्लेज पर्सेंटेज म्हणजे प्रमोटरांनी आपले शेअर गहाण ठेवले नाही. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर शून्य पॉईंट शून्य आठ आहे. तर बघा अशा पद्धतीने पुढचा अजून एक स्टॉक सांगते मी. बघा Indian railway R I C T ऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढा मार्केट कॅप आहे. आर ओ सी आहे त्रेपन्न पॉईंट आठ आणि आर ओ ई आहे चाळीस पॉईंट चार. प्रमोटरांनी शेअर गहाण ठेवले नाही. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर शून्य पॉईंट शून्य दोन, कर्ज कमी म्हणजे डेबिट फ्री कंपनी म्हटले तरी चालेल. पुढची company Motherson Sumi wiring India limited तेहतीस हजार सहाशे चाळीस कोटी रुपये एवढं मार्केट कॅप आहे. पी ई बघितला तर अठ्ठेचाळीस, आर ओ सी नाही, पी ई आहे बावन्न पॉईंट सात, आर ओ सी आहे अठ्ठेचाळीस, आर ओ ई आहे बेचाळीस पॉईंट चार. तर आणि डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर शून्य पॉईंट पंधरा एवढाच आहे. तर अशा पद्धतीने आपण एक स्कॅनर तयार केलेला आहे. फंडामेंटली स्ट्रॉंग असे आपण याच्यात चोवीस स्टॉक काढलेले आहेत. हे चोवीस स्टॉक पैकी एखादा स्टॉक जर सपोर्टला आला तर सपोर्टला आलेल्या स्टॉकमध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकतात. मिळणारे टार्गेट खूप मोठे याच्यामध्ये मिळू शकते, पण सपोर्टला यायला पाहिजे. आणि सपोर्टला कोणता स्टॉक आलेला आहे पाहण्यासाठी तुम्हाला चार्टिंग वेबसाईटवर मी एक स्कॅनर तयार केलेला आहे. त्या स्कॅनरसाठी तुम्हाला मागचा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल आणि तुम्हाला कळेल की कोणता स्टॉक सपोर्टला आलेला आहे. सध्या तर एकही स्टॉक नाही आहे, पण भविष्यामध्ये तुम्हाला सपोर्टला येणारे स्टॉक त्याच्यातून शोधू शकतात. फंडामेंटली स्ट्रॉंग आणि टेक्निकली स्ट्रॉंग असे तुम्ही स्टॉक शोधू शकता आणि त्याच्यामध्ये एंट्री घेऊन स्विंग ट्रेडिंग तुम्ही करू शकता. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.